नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे गावी. तर घराचं काम कुठंपर्यंत झालेलं झालेलं आहे तुम्ही तुम्हाला माहितीच आहे, दरवाजे राहिलेले. तर आम्ही दरवाजाची डिझाईन आणि दरवाजा कसा लावलेला आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला, आपला पोर्च आहे आणि आपला मेन डोअर आहे. आणि हे हे राहिलेलं आहे ना चौकट, ह्याला ग्लास लावून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला आता मी दरवाजाची डिझाईन दाखवते. तर अशा प्रकारे दरवाजाची डिझाईन आहे. हा मेन डोअर आहे. कशी वाटली डिझाईन नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून इथे अशी दुर्बीण लावायची आहे सेंटरला आणि इथे ग्लास लावायचे आहेत. चला, अजून दरवाजे कुठे कुठे आम्ही लावले ते तुम्हाला दाखवते. अजून राहिलेले आहेत दोन दरवाजे. पेंट वगैरे झालेला आहे. पी ओ पीची ही डिझाईन झालेली आहे. पी ओ पीचा पेंट राहिलेला आहे. हे बाथरूमचा दरवाजा आहे. अशा प्रकारे दरवाजाची डिझाईन आहे. सर्व तयार झालेलं आहे आता घराचं काम. हे बेडरूमची पी ओ पी आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये थोडं थोडा राहिलेला पेंट आता पूर्ण झालेला आहे. इथे एक दरवाजा लावायचा आहे, आम्ही नंतर लावणार आहे.
इथे देखो अंदर एक स्विच है.
आणि हे आपलं किचन.
इधर भी देखो क्या मस्त ये है.
चला आपण आता वरती जाऊया. हा एक दरवाजा आहे, बाहेरून तुम्हाला डिझाईन दाखवते. अशी डिझाईन आहे दरवाजाची.
कशी वाटते डिझाईन? आणि ही ही फरशी आहे, ह्या कलरची आहे. आणि वरती बाथरूम आहे ना अटॅच, त्याला या कलरचा दरवाजा बनवलेला आहे. अशी एकदम सिंपल डिझाईन आहे. इकडे बाल्कनीला आणि टेरिसला एकाच कलरचा दरवाजा बनवलेला आहे. हे पहा, हे आपली बाल्कनी कसं आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. तर लवकरच घराची पूजा पण करायची आहे. आता वरती चालूया. आणि हा एकदम वरती आहे लोखंडाचा दरवाजा.
मम्मा, कॅप नाही बसली.
हम्म. मुलं वरती गेलीत. कशाला गेलाय वरती? टंकीला कॅब लावल्या?
नाही.
नाही होय.
ढकल नाही बघू,
बघितलं तू पाय धक्का नको देऊ.
बघ साईडला असेल, बघ बघू,
नाही बघितलं.
हळू उतरा. हे पावसाने बघा कसं झालंय. आता ह्याला पेंट करावं लागणार आहे. ब्लॅक कलरचा पूर्ण असं गंजल्यासारखा कलर झालेला आहे. तर कशी वाटली डिझाईन दरवाजाची? आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ए PURVI ये, चल खाली.
तर आपल्या घराचं काम झालेलंच आहे. आता लवकरच पूजा करायची आहे घराची. आता कारभारीला ज्यावेळी सुट्टी असेल त्यावेळी घराची पूजा करून घेणार आहे. लाईटचं सगळं झालेलं आहे, तयार झालेलं आहे. हॉल पहा, खूप मोठा हॉल आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.